हॅलो हॅलो तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय कुमार shingarpute. तर बघा, इतिहासच्या लेक्चरमध्ये तुमचं सर स्वागत करत आहे. तर बघा, आताच्या पिरियडमध्ये पाहिलं तर सविनय कायदेभंग चळवळ म्हणजे काय ते समजून घेतलेलं आहे. त्याच्यामधल्या बघा, दांडी येथे पोहोचले पाच एप्रिल एकोणीसशे तीसमध्ये. मिठाचा सत्याग्रह कधी केला? सात सहा एप्रिल एकोणीसशे तीस. तर साबरमतीपासून अठ्ठ्याहत्तर सहकार्यासह तीनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा प्रवास केला साबरमती ते दांडी. तर त्यानंतर बघा पॉईंट पाहिला पेशावरचा सत्याग्रह, त्यानंतर बघा सोलापूरचा सत्याग्रह, त्यानंतर बघा धारासना सत्याग्रह, बाबू गेनूचे बलिदान, त्यानंतर कायदेभंग चळवळीचे वैशिष्ट्य, गोलमेज परिषद, त्यानंतर पहिली गोलमेज परिषद, त्यानंतर बघा गांधी अरविंद करार, दुसरी गोलमेज परिषद, पुणे करार, त्यानंतर बघा तिसरी गोलमेज परिषद आणि सविनय कायदेभंग याची दुसरी फेरी म्हणजे काय ते आताच्या पिरियडमध्ये समजून घेतलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.